नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आमच्या सर्व ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली आहे. आम्हाला तो सांगण्यात खूप आनंद होत आहे, कारण की आमच्या सर्व कस्टमरांची आमच्याकडनं अपेक्षा होती की सर्व आम्हाला तुमचं शॉप खूप दूर पडतं आहे, तर आम्हाला तुमचे प्रोडक्ट खूप आवडतात, पण आम्हाला ते शक्य होत नाही तुमच्यापर्यंत येण्यासाठी. तर त्यासाठी आम्ही अशा सर्व ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा उपलब्ध केली आहे. आम्ही होम डिलिव्हरी चालू केली आहे. आता तुम्हाला आमचे सर्व प्रोडक्ट, अगरबत्ती, धूप, कापूर, अत्तर, परफ्यूम हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला घरी बसल्या बसल्या भेटतील. त्यासाठी फक्त तुम्हाला एक थोडंसं कष्ट करायचं आहे. तुम्हाला फक्त आमचं इंस्टाग्रामला आमचं अकाउंट आहे गुरूआचार्य सुगंधालय, त्याला तुम्हाला फॉलो करायचं आहे. त्यानंतर माझा एक व्हॉट्सअप नंबर आहे, नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या, 9657313651. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. या नंबरला तुमची ऑर्डर, तुमचा डिटेल ॲड्रेस, पत्ता मला पूर्णपणे तुम्ही व्हॉट्सअप करा. तुमचं जे पण तुम्हाला प्रोडक्ट आमचं आवडेल ते सगळं प्रोडक्ट तुम्ही त्याच्यात मेन्शन करा. तुम्हाला फर्स्ट डे या सेकंड डे घरपोच तुमचं ते प्रोडक्ट तुम्हाला दिलं जाईल, सर्व्हिस तुम्हाला ती पोचवल्या जाईल. आमच्या सर्व ग्राहकांनी या आमच्या सुविधेचा लवकरात लवकर लाभ घ्यावा व आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.